Tharla Tar Mag या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि ना खूप खास सिक्वेन्स शूट होतो आहे, कारण का अ, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे Poornna Aaji ज्या आपल्या लाडक्या होत्या, अ, Jyoti Chandekar मॅम यांचं निधन झालं, पण त्यांनी जी भूमिका साकारली होती ती आपल्या मनात अजूनही कायम आहे. पण त्यांच्या जागी म्हणजे नवीन Poornna Aaji आपल्या भेटीला येतात ते म्हणजे अभिनेत्री Rohini Hattangadi आणि त्यांचं आज इथे पहिल्या दिवसाचं शूट होतं आणि माझ्यासोबत आता प्रियंका आहे म्हणजेच Priya. So Diwali special shoot आहे आणि खरंच एक स्पेशल मोमेंट आहे, पण Poornna Aaji आपल्या सगळ्यांच्या मनात आहेत. सो त्यांना किती मिस करणं होतं आहे आत्ता, खरं तर हा प्रश्नच अ, चुकीचा आहे, सगळेच आपण मिस करतो आहे, पण त्यांनी जी भूमिका सोडून गेल्या होत्या ना त्या सगळ्यांच्या मनात घर केली. पण आत्ता रोहिणी मॅम इन झाल्यात, तर त्यांच्यासोबतचा फर्स्ट डे कसा आहे?
अहो, फर्स्ट डे खूप मस्त आहे. कारण अ, अ, मी तिला एकेरीच अगं ताईच म्हणते, कारण मला असं वाटतं की आजी आपण म्हणतो तेव्हा ते हक्काचंच असतं अ, स्थान. त्यामुळे मी असं सांगेन की तिच्याबद्दल जेवढं ऐकलं होतं तेवढं तर म्हणजे फार की अरे ती खूप मस्त आहे, ती तिचे कमाल एक्सपिरियन्सेस सांगत असते, किस्से सांगत असते आणि ती तुम्हाला खूप कम्फर्टेबल करते. सो तरीसुद्धा कुठल्याही माणसाला नाही का कितीही परीक्षेचा अभ्यास झालेला असला तरी परीक्षेला जाताना असं दडपण येतं. तर तसं दडपण शंभर टक्के सगळ्यांच्याच मनात होतं, अ, अगदी इन्क्लुडिंग दिग्दर्शक पण असेल थोडंफार तरी की अ, कसं रिसीव्ह करणार आहेत त्या किंवा काय. पण आम्ही अ, गेल्या गेल्या जेव्हा इंट्रोड्यूस केलं स्वतःला आणि त्या आम्हाला भेटल्या, तर तिच्या एकतर लुकमध्येच आम्हाला इतकी Poornna Aaji अशी आली ना की आम्ही असे पाच मिनटं म्हणजे बघ माझ्या अंगावर आत्ता शहारा आला की आम्ही स्पीचलेस होतो की आता काय इंट्रोड्यूस करायचं स्वतःला आणि काय. आम्ही थोडा वेळ बघितलं आणि मग नंतर स्वतःला कंपोज करून इंट्रोड्यूस केलं की असं असं. तर शी वॉज व्हेरी फ्रेंडली, कारण छान हसून वगैरे हॅलो वगैरे म्हटलं आणि एक थोडंसं दडपण कमी होतं, कारण अ, ती Tharla Tar Mag पाहायची बऱ्यापैकी फॉलो केलं आहे तिने. सो एक ते माहीत होतं की तिने आपलं काम ऑलरेडी बघितलं आहे, म्हणजे आता फार फार तर काही शिव्या पडतील अगदी कौतुक जरी नाही झालं तरी, पण तरी तिने पाहिलंय. म्हणजे तर मग एक स्वतःला आलं की चला ठीक आहे, हरकत नाही, अ, करू आपण आपलं छान देऊ, मग त्यांना कदाचित आवडेलच. सो हे दडपण होतं, पण अ, तिला तसं पाहिलं तेव्हा खूप जास्त तो लुक म्हणजे पदर आणि असं तेव्हा ज्योतिताईची खूप आठवण आली.
खरं आहे. आणि म्हणजे मला असं वाटतं की सेटवर आल्यावर ना त्यांच्या एका गुड आफ्टरनूननीच दिवस छान जायचा आणि अ, म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येकजण त्यांच्या जाण्याने एक शॉक होता आणि प्रत्येकजण कमेंट करत होतं.
अरे
पण आत्ता मला असं वाटतं रोहिणीताई अ, आल्यापासून परत प्रेक्षकांना असं वाटेल की नाही, Poornna Aaji आपल्यासोबत होत्या, म्हणजे ज्योतिताई होत्या आणि आहेतच. सो आत्ता मला असं वाटतं की पहिला सीन तुझ्यासोबतच होता ना त्यांचा? <laughs>
हो हो. अ, मी जेव्हा प्रोमो ऐकला आणि ते सगळं, खरं तर माझं आजचं गावी जायचं तिकीट होतं, मी गावी जाणार होते, पण अ, रोहिणीताईची आजची तारीख होती, तर मला असं झालं की चालेल <laughs> मी कॅन्सल करते, मला सीन करायचा आहे, म्हणजे एनी which वे तो करावाच लागणार होता, ते काम आहे आमचं. अ, पण मजा आली. <laughs>
पण मला असं वाटतं की अ, ज्योती मॅम जेव्हा ही भूमिका करत होत्या ना, तेव्हा त्या तुझ्या फॉर्ममध्ये होत्या, तुझे लाड केलेत त्यांनी. आणि आता कट टू रोहिणी मॅम जेव्हा ही भूमिका करतात त्या तुझ्या विरुद्ध आहेत. लाड करून घेतलेस छान ज्योती मॅमकडनं, त्यांच्याकडनं ऑफ कॅमेरा तुझं नातं कसं होतं आणि ओव्हरऑल काय घेतलंस त्यांच्याकडनं, त्यांच्यातली कुठली क्वालिटी तुझ्याकडे ठेवली?
मी तिच्याकडून ऑनस्क्रीन तर म्हणजे मी तिचे क्लोज असे मॉनिटरवर बघत राहायचे, कारण अफाट ग्रेसफुल बाई. तिचा चेहरा, तिचे डोळे इतकं बोलायचे ना की तुम्ही बघून बघूनच खूप शिकू शकता तिच्याकडून. आणि ऑफस्क्रीन म्हणशील तर आम्ही आम्ही मी खूप चिडायचे तिच्यावर, कारण ती अजिबात सिन्सिअरली अशी हे नाही करायची, खूप मस्ती करायची. म्हणजे एखादं लहान मूल जितकं त्रास देतं ना तितका त्रास द्यायची, पण मला मजा यायची तिच्यासोबत. आणि तिच्याकडून ऑफस्क्रीन मी जर काही शिकले असेल ना तर बिंदास जगायचं कसं, की जगून घे गं. ती मला नेहमी म्हणायची, काय तू एवढं सिन्सिअरली उभी राहते आणि असं हे करते ते करते. मी म्हटलं अगं आजी असं नको बोलू, सीन नाही का करायचं आहे आपल्याला वगैरे वगैरे. पण मग आम्ही तिच्यावरती उड्या काय मारायचो, पार तिचे पापे काय घ्यायचो. पण ना त्या बाईमध्ये एक एक मदरली फिलिंग असते ना, एक ओलावा असतो ना, तो तिच्यात प्रचंड होता. त्यामुळे ना तू कधी ती म्हणजे तिच्या असं मान ठेवलीस ना तर तिचा हात असा चेहऱ्यावर येणारच किंवा असा येणारच. अदरवाईज मग कोणाला काही पडलेली नसते की ठेव किंवा चिडचिड करेल, कधीच नाही. तिच्या मांडीवर बस, ती मांडीवर बसवायची, मग लाड करायची. आणि ती जी एक फिलिंग आहे ना ती मला असं वाटतं की ती मी खूप जास्त मिस करते. कदाचित आमच्यातलं ऑनस्क्रीन जो बॉन्ड आहे तो एका पॉईंट नंतर सिरियल नंतर संपलाच असता, पण ते जे आहे ना ते मी खूप मिस करते, की कधी असं गेलं की असं चेहऱ्यावरून हात यायचा, असं करायची, ते त्या गोष्टी मिस करते.
पण आता मला असं वाटतं की ह्या ज्या अभिनेत्री त्या ह्या वयात इतकं छान काम करतात, मला वाटत नाही की आपण हे करू शकू. ती एनर्जी त्यांच्यातच आहे. आणि आता रोहिणी मॅमसुद्धा एका क्षणात त्यांचं पाठांतर आणि त्याच एनर्जीने सगळं सुरू होतं. आत्ता पहिला दिवस त्यांच्यासोबत आहे. आत्ता बघता क्षणी ना आपण बॉडी बॉडी लँग्वेजवरनं कळतं की अच्छा, अ, पहिल्यांदा काम करतेस ना ताईंसोबत तू?
हो हो, मी पहिल्यांदा पहिल्यांदा काम करते.
पण ते प्रेशर होतं थोडं?
ॲक्च्युली प्रेशर म्हणजे खूप भयंकर प्रेशर.
पण कॉम्प्लिमेंट मिळाली का आल्याला की छान होतं?
कॉम्प्लिमेंट नाही मिळाली, पण त्यांनी खूप कम्फर्ट करून, आणि त्याही सुद्धा आत्ता आहे ना थोडंसं शोधतायत. ऑब्व्हियसली कुठलाही नट पहिल्या दिवशी ना थोडंसं, आणि ऑलरेडी ते एका व्यक्तीने करून ठेवलेलं आहे तीन वर्ष, कमी नाही तर त्या त्या व्यक्तीवर पण किती प्रेशर असेल की ही सगळी पात्र कितीही आपण सिरियल बघितली तरी आपण तिराहितपणे बघतो. त्या गोष्टींना, ह्या गोष्टी आपल्यासोबत झाल्यात हा फील घेऊन ती वाक्य घेणं आणि त्या नात्यांना तसं हे करणं, तसं डिफिकल्ट आहे. म्हणजे त्यांच्यासाठी ते खूप सोपं आहे, <laughs> आमच्यासारख्यांसाठी ते खूपच अवघड आहे. आणि त्या तर म्हणजे आम्ही तर एवढी वाक्य बघितल्यावर यांच्यासाठी काय आहे, काहीच नाही आहे.
पण आपणही अ, त्याच प्रयत्नावर आहोत की आपल्याला त्या तिथपर्यंत पोचायचं आहे. ते फक्त आपल्याला लांबून तो समुद्र दिसतो, तो समुद्र पार करायचा आहे आणि हे सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच आणि छान गिव्ह अँड टेक पाहायला मिळणार आणि मला असं वाटतं प्रेक्षकसुद्धा खुश आहेत की Poornna Aaji is back है ना. सो ती फिलिंग येणार आहे. So thank you so much Priyanka, all the best. कारण का तुझे जरा एनर्जेटिक सीन्स आहेत, तुला खूप एनर्जी लागणार आहे. सो प्रेक्षकांना काय अपील करशील? छान हा लुक दिवाळीसाठीच आहे ना स्पेशली?
येस, दिवाळीसाठीचा. अ, मी जे काही नटले सजले आहे ते, <laughs> हो, thank you so much. So ते सगळं अ, दिवाळीसाठी चालू आहे आणि स्पेशली आमच्या पूर्णाजीच्या एंट्रीसाठी सुरू आहे. आणि अ, आम्ही तुमच्या मनात जे जे आहे ते सगळं तुम्हाला देणार आहोत, पण थोडे पेशन्स ठेवा. अ, तुम्हाला जे जे पाहायचं आहे ते सगळं पाहायला मिळणार आहे. साडेआठ वाजता फक्त आणि फक्त Star Pravah लावायचं आणि ठरलं तर मगच बघायचं.
Yes, thank you so much Priyanka, thank you आणि all the best.
Thank you, thank you so much, thank you.